पुणे शिक्षण, IT आणि उद्योगाचं केंद्र. गेल्या काही दशकात शहर वेगाने वाढलंय. देश विदेशातून लाखो लोक इथे येत आहेत. पण शहराच्या या वाढलेल्या गरजेनुसार नागरी विमानसेवा मात्र अपुरी आहे. सध्या असलेल्या लोहगाव विमानतळ संरक्षण खात्याच्या ताब्यात असल्यामुळे तिथे नागरी उड्डाणांवर अनेक मर्यादा आहेत. म्हणूनच पुण्याला स्वतंत्र नागरी विमानतळाची नितांत गरज आहे. यातूनच पुरंदर राष्ट्रीय विमानतळ ही संकल्पना पुढे आली. पण हे विमानतळ कुठे आणि कसं उभं राहणार आहे यावर गेली अनेक वर्ष राजकीय बदल आणि शेतकऱ्यांचे आंदोलन होत आहेत. त्यामुळे याची खरी माहिती समजून घेणं गरजेचं आहे. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय Trendy Gappa. पुरंदर विमानतळाची कथा नेमकी आहे तरी काय? पुण्यासाठी स्वतंत्र नागरी विमानतळाची गरज खूप काळापासून जाणवत आहे. या पार्श्वभूमीवर पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ ही संकल्पना पुढे आली. या प्रकल्पाची मांडणी सर्वप्रथम 2004 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळात झाली. सुरुवातीला विमानतळासाठी चाकण, सासवड, राजगुरुनगर आणि तळेगाव दाभाडे यांसारख्या ठिकाणी जागा शोधण्याचा प्रयत्न झाला. मात्र चाकणमध्ये भूसंपादनास तीव्र विरोध झाल्याने 2015 मध्ये भाजप शिवसेना सरकारने पुरंदर परिसराची निवड केली. परंतु या ठिकाणीही शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध झाला. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा ही योजना थांबवून विमानतळासाठी दुसरी जागा शोधली. मात्र 2022 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने पुन्हा पुरंदरच्याच जुन्या जागेवर भर दिला. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणुका काळात पुण्यात येणारा प्रत्येक मोठ्या राजकारण्याने पुरंदर विमानतळावर भाष्य केले. परंतु सरकारने भूसंपादनासंदर्भात अधिकृत अधिसूचना जारी करण्यास विलंब केला आहे. त्यामुळे या विमानतळासाठी जागा ठरवणं आणि भूसंपादनाचं काम अनेक अडथळ्यामुळे रखडलं आहे. सध्याची स्थिती काय आहे? आता अखेर शासनाने महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियमाअंतर्गत अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. यानुसार वनपुरी, कुंभारवळण, उदाचीवाडी, एखतपूर, गुंजवडी, खानवडी आणि पारगाव या 7 गावातील सुमारे 2832 हेक्टर जमीन विमानतळासाठी संपादित केली जाणार आहे. या परिसराला औद्योगिक क्षेत्राचा दर्जा देण्यात आला असून जिल्हा अधिकारी जितेंद्र डुडी यांची भूसंपादन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पण गावकऱ्यांचा विरोध का आहे? या प्रक्रियेला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. या प्रकल्पामुळे संपूर्ण कुटुंबांना त्यांची घरं, शेतं, जनावरांचे गोठे, पाण्याची साधनं आणि पिढ्यानपिढ्याचं जीवन सोडावं लागणार आहे. दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहणं शेतकऱ्यांना परवडणार नाही, असं त्यांचं वारंवार म्हणणं आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या मतांना फारसं महत्त्व दिलं नसल्याची भावना त्यांच्या मनात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा लढा फक्त जमिनीसाठी नाही तर न्यायासाठी असल्याचं स्पष्ट केलं आहे. ड्रोन सर्वे, 32 ग आदेश आणि अधिसूचना जाहीर करून प्रक्रिया वेगाने रेटली जात असल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढतो आहे. पीक कर्ज वगळता इतर कोणतीही शासकीय मदत मिळणार नसल्याने त्यांची चिंता आणखी वाढली आहे. शासनाने त्यांच्या भावना समजून घेतल्या नाहीत तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. आता प्रांताधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेऊन संवाद साधावा, शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावे आणि या प्रकल्पावर पूर्ण विचार करावा अशी ठाम मागणी शेतकरी करत आहेत. तर पाहूया विमानतळाचा फायदा काय आहे. पुरंदर इथे प्रस्तावित छत्रपती संभाजी राजे आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे पुणे आणि परिसराला विविध स्तरांवर अनेक फायदे होणार आहेत. शासन आणि तज्ज्ञांच्या मते पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे पुणे आणि परिसराला अनेक पातळ्यांवर फायदा होणार आहे. लोहगाव विमानतळावरील ताण कमी होईल, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय हवाई संपर्क वाढेल आणि प्रवासी व कार्गो वाहतूक केंद्र म्हणून पुण्याचा विकास होईल. या विमानतळामुळे सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर यांसारख्या आजूबाजूच्या जिल्ह्यांनाही मोठा फायदा होईल. या प्रकल्पामुळे औद्योगिक व आर्थिक विकासाला चालना मिळेल, जमिनीचे दर वाढतील आणि शहरीकरण गती घेईल. नवीन उद्योग, व्यवसाय व रोजगाराच्या संधींना चालना मिळेल. गुंतवणुकीसाठी आकर्षक ठिकाण ठरेल. पर्यटनालाही चालना मिळेल आणि स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील. बाजारपेठ जवळ येईल. तसेच रस्ते, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये गुंतवणूक वाढेल. तर पाहूया सरकार काय म्हणतंय. राज्य सरकारकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे की ही योजना पुणे व पिंपरी चिंचवडसाठी अत्यावश्यक आहे. त्यांनी सांगितलं की अनेक IT company Chennai आणि बँगलोरकडे वळत असल्यामुळे त्या पुण्यातच ठेवण्यासाठी ही पायाभूत सुविधा महत्वाची आहे. सरकार शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला दिला जाईल आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर भूसंपादन प्रक्रिया राबवली जाईल. तसेच कोणतीही जबरदस्ती केली जाणार नाही, असंही त्यांनी आश्वस्त केलं आहे. पण या सगळ्या आश्वासनांवर शेतकऱ्यांचा विश्वास बसतो का? नुकसान भरपाई खरंच योग्य दिली जाणार का? विस्थापित कुटुंबाचं भवितव्य काय आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकल्पासाठी स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन निर्णय झाला आहे का? तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांचा लढा योग्य आहे का, की हा प्रकल्प पुण्याच्या भविष्यासाठी अत्यावश्यक आहे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास Trendy Gappa या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.